हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर आता नवीन दिवसाची मस्त सुरुवात झालेली होती आणि दिवस पण खूप माझा छान गेलेला आहे. आजचा दिवस तर माझा पूर्ण कामात गेलेला आहे आणि कालचा दिवससुद्धा माझा पूर्णच कामात गेलेला होता. आता करेक्ट अक अकरा वाजलेले आहेत. आता झोप तर आलेली नाही आहे, थोडीशी आलेली आहे आणि थोडं कामाकडे पण मन माझं पळतं आहे. मी ॲक्च्युली आली मुंबईवरून मंगळवारी आली. मंगळवारी आली मी रात्री दहा वाजता. घर तर आहे ना इतकं म्हणजे त्यांनी छान ठेवलं होतं ना की वाटलंच नव्हतं मला की मी माझ्याच घरात आली आहे म्हणून. असं वाटत होतं की ही मीच ठेवून गेली आहे म्हणून. तरीसुद्धा मी आज एक हात माझ्या भांड्यांवरती फिरवला, म्हणजे घासून वगैरे ठेवली मी नीट भांडी. कारण कसं आहे, दिवाळी पण होऊन गेली आणि आज जरी घासली नसती तरी मला पुढच्या पंधरा दिवसांनी किंवा महिनाभराने रिटर्न घासायचीच होती. त्यापेक्षा मी म्हटलं आज नाही तर उद्या घासायचीच आहे, त्यापेक्षा बेटर आहे आजच घासून टाकते. त्यामुळे ती मी माझी भांडीवरची भांडी सगळी क्लीन केलेली आहे. आणि काल असं झालं की मी माझी मशीनला कपडे लावले, दोन टाईम लावलेत. एकदा घेतले, लोड भरपूर झाला म्हणून काही धुतले नाही आणि मग नंतर डबल लावले. मग तेच मी सर्फमधले कपडे उचलले आणि एका बकेटमध्ये टाकले आणि नंतर वापस ते धुवून झाल्यावरती हे पाणी टाकलं, कपडे टाकले आणि खाली सगळं पाणी होतं आणि माझं टाकीतलं पण पाणी प्यायचं सगळं संपलेलं आणि जे हंडे कळशे होते ना ते सुद्धा पूर्ण खाली झालेले, पाणीच नव्हतं माझ्याकडे. आणि पाणी आलं आणि मी इथेच बसलेली. पाणी आलं जसं मला आवाज आला ना टाकीत पाणी चढतं, तशी मी इथून जोरात धावत गेली आणि इतकी जोरात पडली ना, खूप जोरात कमरेवरती पडली. माझा हा हातालासुद्धा लागला इथे कोपऱ्यावर आणि पायसुद्धा माझा भरपूर लचकला आहे. तर आता मी आहे बऱ्यापैकी बरी, पण एक दहा पाच टक्के आहे ना पाय मध्ये मध्ये असे लचके लागतात, म्हणजे दुखतो बऱ्यापैकी. तर असं मला काल दोन मिनटासाठी असं वाटलं ना मी सगळं संपलं म्हणून, इतकी म्हणजे बेकार रडूच मला आवरत आवरत नव्हतं, म्हणजे इतकी ओरडत होती ना ह्यांच्या नावाने आणि खूप म्हणजे ओरडत पण होती आणि रडत पण तितकीच होती. तर मी आता हे पण घरी आहेत नाईट असल्यामुळे, त्यामुळे मला काही व्हिडिओ घेता येत नाही दिवसा, आणि व्हिडिओ घेता येत असं म्हणण्यापेक्षा आहे ना करताच आले नाही, कारण इतका पसारा होता. तरी मला अजून घरातल्या जाळ्या झाडायच्या आहेत, मागचा पडदा वगैरे धुतला आहे, आल्यावरती बेडशीट कवर सगळे धुतलेत, कारण जी मी घालून गेली होती ना येईपर्यंत तीच होती. आणि इथे कपडे तुम्ही बघू शकता, इथे कपडे मी सगळे टाकलेले आहेत सुकून आणि बऱ्यापैकी जे कपडे आहेत ना ते आज मी घडी करून ठेवलेत. आणि इथे पण मशीन माझी आज म्हणजे पुसली आहे तिला, मशीन पण माझी सर्व्हिसिंगला द्यायची आहेत. जो माझा शोकेस आहे तो पण मी पुसला आहे. आता हे जे बेड आहेत ना, हे बेडचा मागचं मला उद्या पुसायचं आहे, इथे डस्ट भरपूर आहे. आणि भांडी तर झालेली आहेत, एक रॅक बाकी आहे आता फक्त.
तीसुद्धा मी उद्या पेपर आणून तीसुद्धा घासून टाकीन परवापर्यंत डबे वगैरे. आणि इथे वातावरण आहे ना खूप छान आहे. मुंबईला इतकं भयानक गरम ना, इथे आहे ना निदान दिवसा जरी थोडंफार गरम होत असलं असतं ना तरी ह्या टायमिंगला आहे ना भरपूर अशी थंडी पडते. निदान माणूस रात्री तरी नीट निवांत झोपू शकतो. पण मुंबईला तसं काहीच नाही आहे. मुंबईला सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र तिन्ही टाईम गरमीच गरमी आहे. त्यामुळे तर असो, मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेरा करून माझं घर दाखवते, मी कसं नीट अँड क्लीन ठेवलं आहे ते. आणि खरंच माझ्या ह्यावेळी मिस्टरांनी आहे ना, माहीत नाही कशी ते ह्यावेळी आहे ना त्यांनी खरंच खूप छान घर ठेवलं होतं. तर चला मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. ही माझी जी मशीन आहे तीसुद्धा बघू शकता तुम्ही. हे जे प्लाऊड वगैरे आहे हे सुद्धा मी सगळं पुसून घेतलेलं आहे. आणि हा जो माझा शोकेस आहे ना, त्या शोकेसवर पण तुम्ही बघू शकता कसलेही असे म्हणजे डाग नाही आहेत. मी तुम्हाला असा कॅमेराज करूनसुद्धा दाखवते, कारण आहे ना ह्यांनी आहे ना मला असं वाटतं ओला कपडा मारला होता. मी त्यांना बोललेली कपडा वगैरे मारत राहा म्हणून, याची काळजी घ्या, कारण हा कसा लाकूड आहे. आणि मी गेल्यावरती एक दोन वेळाच पाऊस पडलेला. टी व्ही पण बघू शकता माझी, सगळं अगदी जसंच्या तसं आहे. हे मी काल कांदे, बटाटे, टोमॅटो, मिरच्या आणलेत, हे अजून पण जसंच्या तसंच आहे, कारण मी सांगते काही मला टाईमच नाही आहे. आणि हा माझा आरसा आहे, हे पावसामुळे असे ह्याला हे ब्लॅक डॉट्स आलेत पावसामुळे. आणि इथे हे जे माझे कपडे आहेत जे की मी आज हे घातलेले आहेत ते, आणि माझे देवसुद्धा मी काल घासून ठेवलेले आहेत. मला माहीत होतं आज मी भांडी वगैरे घासणार आहेत, त्यामुळे इथे मी माझे देवसुद्धा घासून वगैरे ठेवलेले होते. हळदी कुंकवाचं करंडं पण मी काल घासलं आहे, आता ह्याच्यामध्ये नवीन टाकीन मी उद्या. इथे माझा बाप्पा, ते कलश वगैरे आहे. इथे बेडला नवीन बेडशीट वगैरे टाकली. आणि इथे माझा बिछाना आहे रात्रीचा. तेवढंच नाही तर इथे कांदे बटाट्याचं मी सकाळी घासून ठेवलं आहे, मला ते सुद्धा भरायला टाईम नाही. इथे प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे सगळं तसंच्या तसंच आहे. आता एकदा तुम्हाला मी किचन दाखवून देते. ही माझी मशीन, वॉशिंग मशीन. हा फ्रीजसुद्धा मला पुसायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही किती अशी म्हणजे धूळ झालेली आहे बाहेरून वगैरे. ही मायणी बघा किती म्हणजे असं मला खूप आवडतात हा, अशी भांडी असतात ना एकदम अशी चकचकीत, खूप आवडतात, खूपच म्हणजे आवडतात मला ही. आणि ह्या रॅकवरची मी परवा घासीन, कारण हे याला पेपर भरपूर लागणार आहेत. ह्या शीट आहेत माझ्याकडे, पण ह्या मी ते लावल्या ना तर ह्या संपून जातील. आणि ह्या नेक्स्ट टाईम ह्या कशा रियूज करू शकतो, पण मी हे ह्याच्यासाठी स्पेशल ठेवलेत ह्या शीट. ह्याच्यासाठी मी पेपर घेऊन येईल, कारण ह्या रॅकवरचा माझा काही जास्त संबंध नसतोच भांड्यांशी, त्यामुळे हे पेपर काही घाण होत नाही. तर ह्याच्यासाठी मी पेपरच घेऊन येणार आहे.
इथे माझा ओटा पण बघू शकता, रात्रीचा क्लीनच करून मी झोपते, कारण मला इथे घाण आवडत नाही. काल तेवढं मी फक्त भांडी ठेवली होती, कारण मला मायणीवरची भांडी घासायचीच होती म्हणून. इथे मी रात्रीची भांडी धुवून अशी ठेवलेली आहे, जेणेकरून सकाळीही पूर्ण मला सुकी भेटतील, म्हणजे मायणीला लावली तरी पण काही प्रॉब्लेम येणार नाही, पेपर वगैरे भिजणार नाही. इथे माझी वॉशिंग मशीन आहे, जी की मला घ्यायची होती आणि Finally ती मी घेतलेली आहे. तर असं आहे माझं घर. उद्या हे कपडेसुद्धा नीट जिथे जिथल्या तिथे असतील आणि हे जे जाळ्या वगैरे झालेल्या आहेत ना ते सुद्धा मी घासणी उद्या पुसून काढणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी अशी केलेली आहे घराची साफसफाई आणि अजून थोडीशी बाकी आहे, जे की टी व्ही पुसायचे, फ्रीज, कपाट, वॉशिंग मशीन, बेड मला पुसायचा आहे. आणि परत हे जे तुम्हाला सांगितलं कांदे, बटाटे, मिरच्या हे सुद्धा जे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. म्हणजे अशी छोटी छोटी आहे ना बरीच कामं आहेत. हे आता पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे मला पहिली गोष्ट तर जे रेनकोट आहेत ना ते मला आमच्या दोघांचे पण एकदा पाण्यातून काढून नीट चांगले उन्हामध्ये सुकवून ते मला बेडमध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून ते पुढच्या वर्षी वापरता येतील असे. तर बघू. आणि हातातल्या बांगड्या मी का काढल्या, तर मला हाताला आहे ना परवा जेव्हा मी इथे पडली ना तेव्हा मला भरपूर लागलं आहे बांगड्यांनी, खूप म्हणजे बघू शकता तुम्ही असं भरपूर लागलं आहे. आणि भांडी घासताना वगैरे पण मला आहे ना खूप त्रास होत होता. आणि या हातातल्या बांगड्या माझ्या बऱ्याच कमी झाल्या होत्या, बरोबर होत्या, पण जेव्हा मी काल परवा इथे का प काल पडली ना मी इथे तेव्हा बऱ्याच माझ्या बांगड्या कमी झाल्या, त्यामुळे मी हातातल्या काढूनच टाकल्या बांगड्या. बस आता दोन महिने होते हातामध्ये, गणपतीत घातलेल्या ऑगस्टमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबर दोन महिने होते. आता थोड्याशा आजच्या दिवस नाही घातले, उद्या घालीन मी. तर असो, हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे जे कोणी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. So bye bye.